कर्जतमध्ये झळकले नितीन सावंत यांचे फिक्स आमदार म्हणून बॅनर. शिवसेना उबाठाचे नेते आणि उपजिल्हाप्रमुख कर्जत खालापूर विधानसभा नितीन सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त कर्जत सारकाई हॉस्पिटल आणि पोस्ट ऑफिस कपाळेश्वर मंदिर येथे फिक्स आमदार अशी टॅगलाईन असलेले बॅनर युवासेना उपशाखा प्रमुख कर्जत बाजारपेठ सागर ओसवाल यांनी झळकवले आहेत. यावेळी आम्ही कर्जत खालापूर तालुक्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचाच आमदार निवडून आणू, असेही सागर ओसवाल म्हणाले.
या टर्मला कर्जत खालापूर विधानसभामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचाच नितीनदादा सावंत यांनाच आमदार म्हणून निवडून आणणार. जय महाराष्ट्र.